नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिक अयोध्येला रवाना. पालकमंत्री उदय सामंत यांनी केला तीर्थयात्रेचा शुभारंभ. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात आढळलं दुर्मिळ बिबट्याचं पांढरं पिल्लू. या पिल्लाच्या हालचालींवर वनविभागाचं विशेष लक्ष. रत्नागिरी मराठा मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात रत्नागिरीत सकल हिंदू समाजाकडून जन आक्रोश मोर्चा काढून निषेध, तर पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत रत्नागिरीतील मुस्लिम बांधवांनी दहशतवादी हल्ल्याचा केला जाहीर निषेध. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातून सुमारे आठशे ज्येष्ठ नागरिक अयोध्येला रामलल्लाच्या दर्शनासाठी निघाले आहेत. या यात्रेचा शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी रेल्वे स्थानकावर करण्यात आला.
या ठिकाणी सामंत साहेब त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय.
एक मिनिट, एक मिनिट सर, सर एक मिनिट, सर एक मिनिट.
आपल्याला माहिती आहे की मागच्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा देखील होते. एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतनं आणि या तिघांच्याही पुढाकारानं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही काढण्यात आलेली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रत्नागिरी जिल्ह्यातनं सुमारे आठशे ते हजार लोक, ज्येष्ठ नागरिक हे अयोध्येला रवाना होत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी स्वतः या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून उपस्थित होतो. आणि हे सांगताना आनंद होतोय की नुसत्या योजना आम्ही केल्या नाहीत, तर त्या योजनांचा पाठपुरावा करून त्याची अंमलबजावणी कशी करतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजची ही ट्रेन जी अयोध्येला जाते ते आहे. मला रेल्वेला देखील धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी रेल्वेची सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिली. जे ज्येष्ठ नागरिक जाणार आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी देखील आम्ही घेणार आहोत. डॉक्टरांचं एक पथक रेल्वेमध्ये आहे, स्वयंसेवक रेल्वेमध्ये आहेत. अडीच दिवसाचा जाण्याचा आणि अडीच दिवसाचा येण्याचा हा प्रवास आहे, तिथे एक दिवसाचा मुक्काम आहे. सगळ्या गोष्टीची अतिशय चांगल्या पद्धतीनं तजवीज या रेल्वेनं रेल्वेमध्ये केलेली आहे आणि माझ्या प्रशासनानं जे एफर्ट्स घेतले याच्यासाठी त्याचं देखील मी मनापासून कौतुक करतो.
रत्नागिरी रेल्वे स्थानकावर अयोध्येसाठी निघालेल्या ज्येष्ठ नागरिकांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, रेल्वेचे प्रशासकीय अधिकारी तहसीलदार राजाराम म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख बाबू माप, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, बंड्या साळवी आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी लवकरच दुसरी ट्रेन अयोध्येला पाठवण्यात येणार असल्याचं सांगितलं.
आज मनापासून मला आनंद आहे. दुसरी रेल्वे देखील सोडण्याचा मी निर्णय आजच घेतला आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना देखील सांगितलेला आहे, त्याची आता नोंदणी आणि हे सगळं सुरू होईल. परंतु दिलेला शब्द रत्नागिरी मतदारसंघाचा आमदार पाळतो हे तुम्हाला पटलेलं आहे ना, बस त्याच्यातच मला समाधान आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी भाषणामध्ये मी सांगितलं होतं की अनेकांनी निवडणुकीच्या स्वार्थापोटी मला हिंदू द्वेष्टा ठरवण्याचं काम काही लोकांनी केलं होतं, त्याला ही रेल्वे सोडून चपराक मिळालेली आहे. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं की टीकेला मी उत्तर माझ्या कामानं देतो आणि हे पवित्र काम माझ्या हातातनं घडलं त्याबद्दल मी समाधानी आहे. नाही, आज पहिली रेल्वे जाते, दुसऱ्या रेल्वेची पण तजवीज आम्ही काही दिवसामध्ये करणार आहोत. मला असं वाटतं की आज या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर तो राजकारणाच्या पलीकडचा आहे आणि त्यांच्या हसण्यातच माझे विरोधक चितपट झालेले आहेत.
आणि आता पाहूया रत्नागिरी ते अयोध्या अशा तीर्थदर्शनासाठी निघालेल्या यात्रेकरूंच्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
अयोध्येला निघालेलो आहे. आज जी सरकारची कृपा आहे हे आम्हाला अयोध्या ही बघायला मिळते आहे. रामाचं दर्शन घ्यायला मिळा मिळा मिळतं आहे. आजपर्यंत सरकार आले, कुणी गायगरिबाची चौकशी केलेली नाही, एवढंच.
आम्हाला सरकारने ही योजना आखून दिली, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि आम्ही उदय सामंत सरांचे आम्ही खूप आभारी आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यात बिबट्याचं दुर्मिळ पांढरं पिल्लू आढळून आलं. या पिल्लांची आईसोबत पुनर्भेट झाली असून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी वन विभागानं परिसरात कॅमेरा ट्रॅप लावले आहेत. दरम्यान हे पिल्लू लिक्युस्टिक आहे की अल्बिनो याचा अद्याप उलगडा झालेला नाही, कारण या पिल्लाचे डोळे अजूनही उघडलेले नाहीत. मात्र महाराष्ट्रात प्रथमच बिबट्याचं पांढऱ्या रंगाचं पिल्लू आढळून आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील दाभोळे गावात बुधवारी काजू लागवडीसाठी झाडं तोडण्याचं काम सुरू होतं. सकाळी झाडं तोडण्याच्या कामाला सुरुवात केल्यानंतर मजुरांना बिबट्याची दोन पिल्लं आढळून आली. त्यातील एक पिल्लू नियमित रंगाचं तर दुसरं पिल्लू पूर्णपणे पांढऱ्या रंगाचं होतं. या पिल्लांचे डोळे देखील उघडलेले नव्हते. मजुरांनी लागलीच या पिल्लांची छायाचित्र टिपली, मात्र शेजारीच असणाऱ्या मादीनं त्यांच्यावर हल्ला चढवला. यामुळे घाबरलेली मंडळी तिथून दूर झाली. त्यांनी यासंबंधीची माहिती रत्नागिरी वनविभागाला उशिरानं कळवली. वनविभागाची टीम घटनास्थळी दाखल होईपर्यंत मादीनं पिल्लांना दुसऱ्या ठिकाणी हलवलं होतं. काश्मीरच्या पहलगाम इथं दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सर्व भारतीयांच्या मनात संतापाची लाट पसरली असून रत्नागिरीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, हिंदू संघटक स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, हिंदू दातृत्व भागुजी शेठ किरांचा, हिंदू दातृत्व भागुजी शेठ किरांचा. सर्व भगिनींना विनंती आहे की त्यांनी जरा पुढे यायचं आहे. सर्व भगिनींना विनंती आहे की त्यांनी पुढे यायचं आहे. इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा. या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी जमलेल्या तमाम हिंदू बांधवांचा या इथे स्वागत आहे. बोलो भारत माता की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. हा मोर्चा स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. नंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
पहिले तर सर्वप्रथम रत्नागिरीमध्ये खूप बांधव आहेत, हिंदू बांधव. आज जेवढे पाहिजे तेवढ्या संख्येमध्ये आले नाही आहेत, तरी आता पण सांगते, काळाची गरज आहे, हिंदू म्हणून एकत्रित या. हे जे काश्मीरमध्ये झालंय हे तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तुम्हाला धर्म बघून, जात बघून नाही तर धर्म बघून मारलेला आहे, कलमा वाचायला लावलेला आहे तुम्हाला. पण नमन है हमारे कश्मीर के जो हिंदू, जो मौत को तक छू लिया उन्होंने, लेकिन कलमा नहीं पढ़ा है, अपने वतन को वफादार रहे हैं. और सभी यहाँ के भी हिंदुओं को मैं एक ही विनंती, एक ही निवेदन करना चाहूँगी, जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ रत्नागिरी मुस्लिम समाजातर्फे मारुती मंदिर सर्कल इथं पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत निषेध करण्यात आला.
मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद.
रत्नागिरी इथं मुस्लिम बांधवांनी बहुसंख्येनं मारुती मंदिर इथे उपस्थित राहून काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याचा घोषणा देऊन तीव्र शब्दात निषेध नोंदवला.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज हम यहाँ पर जमा हुए हैं बाईस अप्रैल को कश्मीर के पहलगाम में जो बहुत ही दुखद घटना हुई है और दहशतवादी जो घटना हुई है उसका निषेध करने के लिए, उसकी मुखालफत के लिए आज हम यहाँ पर जमा हुए हैं और साफ तौर से बताना चाहते हैं कि वहाँ पर जिन लोगों की जानें गई हैं, जो फैमिलीज मुतास्सिर हुए हैं, हम सब की संवेद हम सब की दुआएं, हम सब की हमदर्दियाँ उन फैमिलीज के साथ में हैं। और ये कि वहाँ पर जो काम हुआ, यानी धर्म पूछकर जो जो भी कांड किया गया, हम उसकी पूरी तरह से मुखालफत करते हैं। और ये भी बताना चाहते हैं कि उसका यहाँ के रहने वाले हिंदुस्तानी मुसलमानों से, इसी तरह इस्लाम से कोई ताल्लुक नहीं है। ये साफ साफ दहशतगर्दी है और साफ साफ इस्लाम को और मुसलमानों को बदनाम करने की साजिश है। और ख़ास तौर से हमारे इस मुल्क में जो हिंदू मुस्लिम में दूरियां पैदा करने की ये एक साजिश है, हम इसको करार देते हैं। इसलिए हम इसकी पूरी तरह से पूरी तरह से इसकी मुखालफत करते हैं और ये कि किसी तरह से हमारा इससे या इस्लाम का इससे कोई ताल्लुक नहीं है।
यावेळी मुस्लिम समाजाचे नेते रज्जाक काजी, बशीर मुर्तुजा, अल्ताफ संगमेश्वरी, सोहेल मुकादम, मुसा काजी, शकील मोडक, नदीम सोलकर आदी उपस्थित होते.
मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद। हम सब हम सब एक है, हम सब एक है.
पहलगाम येथे निष्पाप नागरिकांना त्यांच्यावर भ्याड हल्ला करून दहशतवाद्यांनी सुमारे अठ्ठावीस सत्तावीस ते अठ्ठावीस निष्पाप नागरिकांना गोळ्या घालून ठार मारलं. या भ्याड हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून निषेध करत आहोत. त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे त्यांचं जे एक त्यांचा विचार आहे की कुठेतरी या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माच्या लोकांमध्ये तेढ निर्माण व्हावी, दोघांमध्ये अंतर निर्माण व्हावं, याला कुठेतरी आपण लोकांनी समजून घेऊन हे होऊ न देता अशा नाजूक वेळेला आपण सर्वांनी एक राहून त्याचा निषेध करणे हे गरजेचे आहे. आणि म्हणून रत्नागिरीतील आम्ही सर्व लोकांनी या ठिकाणी आज या ठिकाणी त्याचा निषेध करत आहोत, तीव्र निषेध करत आहोत. आणि अशा घटनेमागील जे कोणी असतील, जे अतिरेकी असतील, जो कोणी देश असेल, त्यांना त्याला त्याची पूर्ण शिक्षा, त्याची पूर्ण त्या ठिकाणी त्यांना धरून त्यांना पूर्ण शिक्षा देणे यासाठी सर्वच जण आम्ही या सरकारच्या आणि येथील यंत्रणेच्या बाजूने आहोत, त्यांच्या बरोबर आहोत. आणि या सर्व लोकांना फार मोठी धडा शिकवला जावा, यांना शिक्षा व्हावी अशा प्रकारचा आम्ही मनो-, मनोकामना व्यक्त करीत आहोत.
रत्नागिरीच्या मराठा मंडळ स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण होत असून या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्तानं रत्नागिरीमध्ये भव्य दिव्य अशा शॉपिंग अँड फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे.
या फेस्टिवलचं उद्घाटन श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तसंच श्रीराम मंदिर संस्थेच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी मराठा मंडळ अध्यक्ष डॉक्टर रमेश चव्हाण, कार्याध्यक्ष सुनील दत्त देसाई, उपाध्यक्ष केशवराव इंदुलकर, खजिनदार भाऊ देसाई, संचालक ॲडव्होकेट अजय भोसले, सौ गीता सावंत, सौ वंदनाताई देसाई, श्री अविनाश सावंत, श्री सुधाकरराव सावंत, महिला अध्यक्ष सौ अंजनी इंदुलकर, श्री उपेंद्र सुर्वे, श्रीमती काकी नलावडे आदी मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरीतील मराठा भवन माळनाका इथं सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत हा फेस्टिवल सुरू राहणार असून या फूड अँड शॉपिंग फेस्टिवलचा सर्वांनी आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार. मराठा मंडळ रत्नागिरीच्या वतीने यावर्षी प्रथमच सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आपण शॉपिंग फेस्टिवल आणि फूड फेस्ट अशा प्रकारचा एक कार्यक्रम कोकणातील दर्जेदार उत्पादनांचं मार्केटिंग करण्यासाठी आयोजित केलेला आहे. मंडळाचं देखील सुवर्णमहोत्सवी वर्ष आहे आणि आपल्या कोकणातील लोक मार्केटिंगमध्ये कमी पडू नयेत, त्यांची उत्पादनं सर्वदूर पोचण्यात यावीत म्हणून मराठा मंडळाच्या वतीने हा शॉपिंग फेस्टिवल आपण आयोजित केलेला आहे. इथे जवळजवळ आत्ता त्रेचाळीस स्टॉल वेगवेगळ्या माध्यमातून लागलेले आहेत. त्याचबरोबरीने दहा स्टॉल हे फूड फेस्टचे आहेत, ज्याच्यामध्ये आपण कोकणी फूड्स आणि अन्य जे इथले नाश्त्याचे पदार्थ आहेत त्यासंबंधी आपण हे स्टॉल लावलेले आहेत. सर्व बचत गट आणि महिला वर्गाने यामध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे. पहिलंच वर्ष असून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. या सर्व महिला मंडळाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मराठा मंडळावर आपला विश्वास टाकला. रत्नागिरीकरांनी जास्तीत जास्त सहभागी होऊन या फूड फेस्टला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद द्यावा आणि आमच्या सर्व त्या ठिकाणी भगिनींची उत्पादनं हातोहात संपावीत अशा प्रकारे मी सर्वांना आवाहन करतो. अतिशय दर्जेदार अशा प्रकारची उत्पन्न आहेत उत्पादनं आहेत. आपण प्रत्यक्ष टेस्ट करून बघूया. या ठिकाणी फुलझाडांपासून अगदी अगरबत्तीपर्यंत बरेच मार्गदर्शन स्वतः त्यांनी उत्पादन केलेली उत्पादनं आहेत. पाठच्या बाजूला आपण बघितलं तर कोकणी फूड्स आहेत. तर या सर्वांच्या बाबतीमध्ये आपण मॅक्झिमम खरेदी करून यांना सहकार्य करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिक अयोध्येला रवाना. पालकमंत्री उदय सामंत यांनी केला तीर्थयात्रेचा शुभारंभ.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात आढळलं दुर्मिळ बिबट्याचं पांढरं पिल्लू. या पिल्लाच्या हालचालींवर वनविभागाचं विशेष लक्ष. रत्नागिरी मराठा मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात रत्नागिरीत सकल हिंदू समाजाकडून जन आक्रोश मोर्चा काढून निषेध, तर पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत रत्नागिरीतील मुस्लिम बांधवांनी दहशतवादी हल्ल्याचा केला जाहीर निषेध. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.